ओ, तुम्हाला सांगितलं ना घर सोडून जाऊ नका, नका घर सोडून जाऊ. ऐकत जावा जरा तरी माझं. द्या इकडं. कसले तो असले, किती सांगितलं तरी ऐकत नाही माझं तुम्ही. द्या इकडं हो. तुमचं घर आहे ना, तुम्ही कशाला घर सोडून जाता? तुम्ही बॅग भरायला लागलात ना, माझं मीच बॅग भरून माझ्या मम्मीच्या घरी जाईन. काय बोलायचं नाही का तुम्हाला? बरं एक काम करा, तुम्ही बोलू नका आता, तुमचा हात द्या माझ्याकडे. बोलू नका, नुसता हात द्या. असं करा, इकडे या, इकडे या, 2 मिनिटं खाली बसा, खाली बसा 2 मिनिटं. नुसतं असं करा, करा तरी, बोलू नका मला, नुसतं असं करा, असं करायचं. तुम्ही सरळ केलं नाही म्हणून मी असं केलं, कळलं ना? दुखलं असलं तर सॉरी. वडा. बसला ना फटका? बसला का? तुम्हाला वाटत असं आता हिने मला फटका का बसवला वाटायला लागलाय ना? काय माहितीये का, ही लब्बर आहे आणि ही असं ताणलाय तुम्ही आणि मी सोडला म्हणून ते तुम्हाला फटका बसला त्याचा, बसला का नाही? तसंच नातं सुद्धा ह्या लबरासारखंच असतं. जेवढं माणूस नातं ताणून तेवढं त्या जे माणूस ताणतात त्याला ते फटका बसत असतो, कळलं का? तुम्हाला मी सकाळ धरणं बोलते, तुम्ही मला बोलत नाही तरी मी काहीच म्हणले नाही. मग मी असा विचार केला असता, बाया ह्यांचं घर ह्यांचं हे राहतील, माझं मी बॅग भरून जाते माझ्या पोरी घेऊन. मी तसा विचार केला का सकाळपासून? नाही केला. तुम्ही आता आलात का लगेच बॅग भरून निघायला लागलात बहिणीच्या घरी. बहीण किती दिवस सांभाळणार? 2 दिवस सांभाळून परत महागारी यावंच लागेल ना तुम्हाला, यावं लागेल का नाही? मग त्यामुळं ना हे असं नातं ताणून धरायचं नसतं, ह्याचा फटका तुम्हालाच लागत असतो. आता मीच कोणाच्या गोष्टीवरनं फुगले, काय बोलले मी तुम्हाला, आणि मी ती गोष्ट ताणत राहिली. तुम्ही मला किती बोललात तर मी तुम्हाला बोलतच नाही किंवा बोलणारच नाही. मी ठरवलंय मनात की मला ह्यांना बोलायचंच नाही आता. नाही मी बोलले तर त्यात माझा तोटा आहे, तुमचा काय नाही, कळलं का? तुमचं तुम्ही कामधंदा करणार, येणार, खाणार पिणार. जी माणूस गोष्ट ताण धरत असतो ती नात्याचा फटका त्याच माणसाला बसत असतो. आणि ते तुम्हाला कळा नाही आता, जेव्हा कळ तवर लय उशीर झालेला असतो. म्हणून तुम्हाला आता मला हे सांगायसाठी मी तुम्हाला असं केलं. लागला असं जोरास, कारण की ती लब्बर दिसताना दिसतो थोडा, पण लागतं लय जोरास. आणि ते तुम्हाला लागलेलं आहे मला माहिती आहे चांगलं. मी काहीतरी बोलते त्याच्यावर काहीतरी उत्तर द्या. तुम्हाला ताणायचं आहे का असंच हे नातं आपलं? घ्यायचं का फटका मारून तुम्हाला काय आमचा?
नाही.
मग मग कशा त्यासाठी लगेच घर सोडून निघाल?
ताणल्यावर कळतंय ना ते, आता लबरवणं कळलं ना मला.
अहो हे फक्त नवरा बायकोचं भांडण नसतं, हे प्रत्येक नातं आपल्या आयुष्यात फक्त नवरा बायकोचं नातं नसतं, हे बहीण भावाचं नातं असतं, नवरा बायकोचं नातं असतं, मायलेकरांचं नातं असतं किंवा पाहुणे रावळ्यांचं नातं असतं. ते ह्या लबरासारखंच असतं. जे माणूस जेवढं ताणलं ना तो फटका त्याच माणसाला बसत असतो. आताच्या दुनियेत कसं झालं माहिती आहे का, पहिले एक माणसं पैशावाले माणसं नाते असे ताणून धरायचे आणि गरीब म्हणायचे ते पैशावाले ते मग नाते ताणून धरताय, ते आम्ही गरीब आहे म्हणून ते आम्हाला ओळख देत नाही. आता तसं झालं नाही.
आता नवरा बायकोच्या झालं तरी नवऱ्याने नातं ताण धरायचं, बायकोने किती सेल सोडलं तरी ती नवऱ्याला कळणार नाही. एका टायमिंगला बायको ताण नातं धरती, नवऱ्याने किती सेल सोडलं तरी बायको ऐकत नसती. होतं का नाही तसं? तसं पाहुणे रावांचं बी तसंच व्हायला लागले. पाहुणे राव बी तसेच करतात. कोण गरीब आहे कोण श्रीमंत आहे असं बघत नाही. गरीब बी तेवढंच नाते ताण धरायला लागले. जेवढे श्रीमंत धरतात ना नातं ताणून, तेवढेच गरीब माणसं सुद्धा, गरीब पाहुणे रावे सुद्धा नातं ताण धरतात.
हं.
आणि नातं ताण धरून धरून ती नात्याचा फटका एकामेकाला बसतो. आणि जी जास्त ताण धरतो ना ती फटका त्यालाच बसतो. आता मी तुम्हाला बोलायला आले इतके उशीर, तुम्ही बोललात मला?
नाही.
म्हणून मी तुम्हाला असं करून दाखवलं की ह्या नात्याचा फटका तुम्हाला जास्त बसला असता. तुम्ही घर सोडून गेला असतात, लोक तुम्हाला नाव ठेवले असते, बायको राहते घरात, नवराच गेलाय घर सोडून
तसं झालं असतं. मला पटलं का नाही आता हे?
म्हणले असते का नाही?
तसं 100% झालं असतं.
आणि तुम्हाला सकाळ धरणं म्हणते की घर तुमचं आहे, तुम्ही राहावा, तुम्हाला जाऊ द्यायचं ना मला जाऊ, मी जाते. तुम्ही काय म्हणलात, नाही नाही तू नको जाऊ, माझे मी जातो. तुमचा राग शांत झाला, तुम्ही आलाच असतात, पण लोकांनी नाव तुम्हाला ठेवलं असतं.
तसंच झालं असतं. मलाच ठेवले असते. लोक काय म्हणले असती, संसारापासनं हे पळ काढायला लागलाय, पाय काढतोय संसारातनं.
बघा बरं,
म्हणजे बायकोनी जे पळ काढायचा ते नवराच पळ काढायला लागलाय, म्हणजे ह्याला संसार नको आहे असे माणसं म्हणले असते.
ह्याला कमवून आणून खायला घालायचं लेकरांना बायकोला होय नाही असं तुम्हाला म्हणतील.
वाय नाही, जड जायला लागले ह्याला, म्हणून ह्यो पळ काढायला लागलाय संसारातनं.
हा, तुम्ही मग आम्हाला देताय का नाही आणून, आमच्या जीवाला माहिती आहे.
हे बरोबर आहे. हे बरं झालं तो ह्या लबरवरनं, म्हणजे एवढ्याशा लबरवरनं किती भारी तो ज्ञान शिकवलं मला.
काय आलं ना?
म्हणजे डोळंच उघडलं माझं, खरं सांगतो. नाहीतर मी खरं खरं तो सकाळपासून मला बोलत होते, पण मी बोललोच नाही, म्हणजे मला रागच लय होता.
आणि सकाळ धर मी तुम्हाला सांगत होते तर तुम्ही ऐकलं नाही माझं. अहो राग कसा असतं माहिती का, मी कधी रागात असले तर म्हणून मी बडबड केली. मी तुम्हाला बोलले असेल एक दोन शब्द उलट, मी बी नव्हतं बोलायला पाहिजे बरं का, पण बोलले. कसं आहे शेवटी मी माणूस आहे, मी बस बायको आहे. लोकांचं म्हणणं कसं असतं की नाही का बायको आहे ना तू, तू तुझी पायरी वलडू नको किंवा तू उलट पालट नवऱ्याला बोलू नको. मी बी माणूसच आहे ना, बायको असली तरी मी बी माणूसच आहे, मला बी राग येतो. तुम्ही मला 10 शब्द बोलला, मी एक तर शब्द महागारी बोलणारच, शेवटी मी माणूस आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे की मुंगीवर पाय ठेवला तर मुंगी सुद्धा चावती माणसाला.
चावती. आणि मग तुम्ही मला इतकं बोललात म्हणलं, मी तुम्हाला एक दोन शब्द महागारी बोलले, त्यात माझी बी चुकी आहे, मी नव्हतं बोलायला पाहिजे, तुम्ही नवरा आहे म्हणून बोलायला नव्हतं पाहिजे, पण शेवटी मला बी राग आला, मला नाही आवरला राग म्हणून मी तुम्हाला फटाफटा बोलून टाकलं.
खरं आहे.
हो का, राग आला ना तुम्हाला, राग आला ना तुम्ही शांत बसत जा, मला राग आला मी शांत बसत जाईल.
बरोबर आहे तुझं.
सकाळी मला राग आला तर तुम्ही शांत बसायचं, तुम्ही नाही शांत बसलात, तुम्ही जास्तच बोलत गेलात.
मला रागच कंट्रोल झाला नाही ना, त्याच्यामुळे फटाफटा बोललो मी. सॉरी, माझ्याकडून खरंच चुकलं.
आणि जेव्हा तुम्ही मला फटाफटा बोलतात मी बाहेर निघून जाते ना, मला काय काम असतं का, तरी मी जाऊन बाहेर वाट्यावर जाऊन बसन, भांडे तर घासन, नाही तर झाडून काढून काढन.
म्हणजे तुझं ह्या लबरसारखं आहे ग. मग आता तुझं कसं आहे, आता हे लबर ताणून धरली आणि तू सैल सोडली, म्हणजे तू कमीपणा घेतला आणि मी ताणूनच धरतोय तरी बिन त्याचा फटका मलाच बसणार.
उद्या काय होणार, मी समजा गेलो, लोक मलाच नावं ठेवणार आहे ते. उद्या लोकांच्या दारात मी किती दिवस जगणार आहे आणि किती दिवस मला लोक सांभाळणार आहे?
नसतं कोण जगत हो.
तर नसतं सांभाळत लोकांच्या असं, म्हणजे मला रस्त्याने असे भीक मागत किंवा भिकाऱ्याच्या दारात म्हणजे अवस्था झाली असते माझी.
कोण नसतं संभत. झाले असते का नाही? कोणी किती पैशावाला असलं ना तर कोणी संभत नसतं कोणाला, एवढं बघा ध्यानात ठेवा हे.
फुटपाथवर जगायची पाळी आली असते. नाही नाही, हे खरं आहे, खरं आहे तुझं हे.
आता तुम्ही मला फडफड बोला की मी बाहेर निघून जाते, तसं मी सकाळी स्वयंपाक करताय, मी तुम्हाला फडफड बोलले तर तुम्ही निघून जायचं ना. तुम्ही नुसतं तोंडावर तोंड देत बसतात म्हणून भांडण भेटलं आपलं.
बरोबर आहे.
परत मी 10 वेळा सॉरी पण म्हणले तुम्हाला, पण तुम्ही काय माझं ऐकलं नाही. त्यामुळं हे लबराबोर ना आजपासून कधी पण ध्यानात ठेवा, हे नातं म्हणजे आपलं एक लब्बर आहे. जेवढं जास्त ताणत राहील ती फटका त्यालाच बसणार तेवढं. कळलं का?
बरोबर आहे. जे सैल सोडन त्याला फटका बसणार नाही.
बसणार नाही.
खरं आहे.
मग ती बायको असो नाही तर नवरा असो, तुम्ही जरी एका टायमिंगला लेच सैल सोडलं आणि मी असं ताण धरलं तर त्याचा फटका मला बसणार, तुम्हाला काय बसणार नाही.
100% बसणार ना. आता ह्याच्यावरूनच कळलं ना. तर आजपासून मी प्रॉमिस करतो तुला, प्रॉमिस की आजपासून मी कधीच म्हणजे काय असेल भांडण तंडण आपलं किंवा काय असेल तर कधीच ताणून धरणार नाही.
धरायचंच नाही ताणून.
सैलच सोडणार मी ते.
हा येत हो का?
तुझं काय चुकलं तर तुला चूक समजून सांगेन, थोडंसं तुझं चुकतंय. माझं चुकलं तर मी माझं मी समजून घेईन की बाबा माझं चुकतंय, किंवा तू मला समजून सांगत जा.
आणि माझं चुकलं हो का, माझं जरी चुकलं ना तर मला लगेच सांगा येत जाऊ नका, आणि तुमचं जर चुकलं तर मी लगेच सांगा येणार नाही, कारण की त्या टायमिंगला माणसाचं डोकं गरम असतं, माणसाच्या डोक्यात काही शिरत नसतं.
हां, हो बरोबर असतं. हो, त्या टायमिंगला ऐकून घ्यायची मन असते ती कोणाचीच नसती.
नसती.
थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने. आता मी सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत फुगलो, पण संध्याकाळी का व्हायना पण तो राग शांत केला ना माझा.
हा हा तसं असतं मग. म्हणून त्यामुळे नाही का तुम्ही पण मी चिडले ना मला लगेच सांगायला जाऊ नका, थोड्या वेळाने येत जावं सांगायला, कारण की सकाळी मी चिडले म्हणून तर मी तुम्हाला फटाफटा बोलले, नव्हतं बोलायला पाहिजे तरी बोलले.
जाऊ दे, तुझा पण राग शांत झाला ना, माझा पण झाला. बरं आता ना मी जे हे घर सोडून चाललो होतं का नाही, मी हे कॅन्सल करतो आणि दोघं पण आता सुखाने संसार करून सुखाने नांदू.
हम्म. बरोबर, असं ध्यानात ठेवा जावा कधी बी.
हा, चालतंय.
हम्म. दे इकडे बॅग आता.
हां, ठेव आपली बॅग आता, जाऊ दे.
उगाच आवरत बसल्या धरायला बर, कायम बोटात घालून ठेवा म्हणजे ध्यानात राहीन.
हम्म. अंगठी सारखीच घालून ठेवू का बोटात?
हा म्हणजे ध्यानात राहीन तुमच्या. त्या लबराला बघितलं का आपलं नातं ध्यानात येईल.
हम्म, चालेल.
हा.